नमस्कार भावांनो, माझं नाव रितेश श्रीकृष्ण शामरे, मी आहे टुनकी गाव इथला. तर आपल्याला आलती एक कमेंट की या भावांनो, मी तुम्हाला सांगतो की मला एक कमेंट आली तर त्याच्यामध्ये विचारलं होतं की भाऊ तुम्ही लावलेलं आहे काय? मी म्हटलं नाही भाऊ, हे माझं शेत नाही, हे दुसऱ्या शेत आहे. तर त्याने विचारलं तुमचा पत्ता देऊ शकता का तुम्ही? मी म्हटलं भाऊ हा भाऊ. म्हटलं ठीक आहे, व्हिडिओमध्ये टाकणार आहे भावांनो मी संपर्क. माझा शेत नाही हे, संपर्क तुम्ही साधू शकता. नंबर पण देऊन मी थंबनेलवर थंबनेलवर आपला नंबर आहे, तुम्हाला भेटून जाईल. नाव, गाव, पत्ता सारस. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकू, कारण की आपल्याला कसं आहे, मी दुसऱ्या शेतामध्ये कामाला जातो तर माझा काही एवढा टायमिंग नाही भेटत भावांनो. मी पण काही तुम्हाला एवढा संपर्क साधू शकत नाही, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती देत राहणार, तर आपण येऊ शकता.